हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, मस्त अशा दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे आणि आज जंगल विलामधल्या सगळ्या फळांचं तुम्हाला दर्शन करवणार आहोत. म्हणजे जे पण फळं झाडाला आता सध्या अवेलेबल आहेत ते सगळे फळं दाखवते. सीजनेबल फळं जे आहेत ते सध्या नाही आहेत, पण जे पण छोटे मोठे आलेले आहेत खाण्यापेक्षा फळांकडं पाहूनच समाधान वाटतं आणि हाताने तोडून खाण्यामध्ये एक वेगळंच समाधान की आपण हे बिना केमिकलचे किंवा काही प्रक्रिया न करून हे फळं पिकवलेली आहेत. तर सध्या डाळिंबाला डाळिंब सुरू झालेली आहेत यायला, पुन्हा नारळ पण सुरू झालेले आहेत. हे बघा इथं मोसंबी पण आलेली आहे, सीताफळं पण सुरू झालेली आहेत. मध्ये ते जॅम फ्रूट ते पण आलं होतं, पण ते पक्ष्यांनीच बरेचसे खाऊन घेतले. अंजीर पण होते, म्हणजे सगळे फळं अगदी जॅक फ्रूट, फणस, अननस नाही आहे फक्त, नाहीतर ॲपलपासनं सगळी झाडं आम्ही लावलेली आहेत. आणि आमच्यापेक्षा जे पक्षी येतात जंगल विलामध्ये तेच याला अगदी मनसोक्त खाऊन घेतात झाडांवरती बसून बसून. आणि कदाचित तेच एक रहस्य आहे की इथं खूप जास्त आमच्या इकडे पक्षी येतात. आजकाल तर इथं मोर पण यायला लागलेला आहे एक, कारण मोराचे जे लेंड्या असतात त्याच्यावरनं आम्ही म्हणजे ओळखलं आहे. आणि पहाटे एक दिवशी तुमच्या दाजींनी पाहिला सुद्धा वॉकिंगला जाताना, तर मोरसुद्धा इथं आता यायला लागलेले आहेत. कारण उन्हाळ्याच्या दिवसात पाणी आणि फळं ह्या दोन गोष्टी कमी पडतात पहा खाण्यासाठी. जे पण पक्षी प्राणी असतात डोंगरावरची, मग त्या पाण्याच्या भटकंतीमध्ये इकडे तिकडं जायला सुरू होतात, खाण्याच्या शोधात भटकतात. पहा माकडंसुद्धा पहा उन्हाळ्याच्या दिवसात असे वस्तीवरती किती आपल्याला पाहायला मिळतात वानरं माकडं. तर मग आंबे पण आहेत बरेचसे की ते अर्धे अर्धे खाऊन शक्यतो आम्ही आंबे तोडून पिकायला वगैरे घातले नाही, झाडालाच ठेवलेले आहेत यावेळेस. चार पाच दहा जसे पिकतील तसे आम्ही घरात नेतोय. तर त्यामुळे म्हटलं पिकू द्या झाडालाच, कारण झाडाला पिकलेल्या फळाची एक मजा वेगळीच आहे, म्हणून मग तसेच ठेवलेत. इथं चंदन कस्तुरी पहा आमचे मस्त असा आज निसर्गाचा आनंद घेत आहेत, कारण वातावरण इतकं थंड झालं आहे आज. छान असा रात्रभर पाऊस चालला होता आणि आभाळ आहे ना इतकं मस्त असं दोन तीन कलरमध्ये शेड झाला आहे आभाळामध्ये, शेडिंगमध्ये खूप भारी वाटते. आता पावसाळा लागला की थोडं तर स्टार्टिंग स्टार्टिंगला आपल्याला वातावरण मस्त वाटतं, पण नंतर कुठेतरी उन्हाळ्याची पण एक सवय असते, तर कपडे वाळले नाही, थोडासा कुबट वास आला की लगेच आपल्याला बोर व्हायला सुरू होतं. ते पहा किती छान असा आभाळाचा रंग झालेला आहे. एक साईडने मस्त असा ऑरेंज कलरचा मस्त सूर्य आणि एक साईडला छान असं सगळीकडे पहा निळं निळं थोडंसं काळं काळं आभाळ. इतकं मस्त आज प्रसन्न वाटत होतं वातावरण, म्हणजे घरात जायचीच इच्छा नव्हती अजिबात. असं वाटत होतं बाहेरच बसावा छान असं. तर बाहेरच बराच वेळ स्वाती आणि मी लॉनमध्ये बसलो होतो गार्डनमध्ये. आणि अशा वातावरणामध्ये ना मस्त असं बाहेर बसून छान छान गरम गरम भजे किंवा जे चहा पितात त्यांच्यासाठी चहा, एकदम भारी छोटीशी पार्टी असते. तर मग थोडेसे आम्ही पकोडे बनवले होते, भजे बनवले, सगळ्यांनी मिसून बसून लॉनमध्ये खाल्ले आम्ही. आणि मग म्हणलं चल थोडंसं फिरून यावं. आणि सगळ्या गार्डनमध्ये फिरलं की मग मोकळ्या हाताने काही मी घरी जात नाही, कारण प्रत्येक झाड ना झाड मी चापून पळत असते की कुठल्या झाडाला काय फळ आले आणि कुठलं पिकलंय. तर मग अशी चक्कर मारली सगळ्या गार्डनमध्ये की थोडं कवाय ना काही कवाय ना म्हणजे मी घेऊन जात असते, म्हणजे सापडतच काही ना काही, एखाद दोन फळं तरी सापडतातच पिकलेली. असं नाही कधीच नाही होत की मी मोकळ्या हाताने घरी गेले आणि मग जंगल विलामाच्या गार्डनमधनं फिरून काही घरी घेऊन नाही गेले. आता या झाडाला सुद्धा खूप सारे डाळिंब आलेले आहेत आणि हे डाळिंब असे आहेत की छोट्यापणात जरी तोडले नाहीत की गोड आहेत, भले कलरला जास्त नाहीत पण खायला टेस्टी आणि गोड खूप आहेत, छोटी साईज असली तरी.
अगं इथं बघ ना, झाडालाच डायरेक्ट पिकलेत आंबे हे बघ.
हम्म, ती आता खायला किती गोड लागते मग.
आणि काय काय पक्ष्यांनी खाल्ले पण पलीकडचे बघ.
हम्म.
झाडालाच पिकले थक दाबलं ती छान असं दबतंय, तोडून घ्यावे मग मला असं वाटतंय. ते सगळेच होणार आहेत आता छानपैकी पिकणार आहेत.
सगळे कलम केलेले आंबे आहेत सगळे, लंगडा आंबा, त्याच्यानंतर वरच हापूस आहे, सगळे.
हापूस आहे, केशर आहे, सगळे प्रकार आहेत सगळे. हे बघ किती कितीतरी झाडाला छान मस्त पिकलेत.
हम्म, टोटल सगळे प्रकार
आता याचा आमरस किती छान होईल.
गोड लागणार आहे एकदम मस्त. पण दोन दिवस आणखी ठेवू त्याला आणि मग करू त्याचा.
नाही, जे जास्त पिवळे आहेत ते ठेवू, बाकीचे मग हे नाही ठेवायचे.
हम्म. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ थोडासा आज तुम्हाला उशिरा आला असेल, त्याचं कारण असं की आता पाऊस सुरू झाला की लाईटचं खूप प्रॉब्लेम होतो आमच्या तिथं. जरी इन्व्हर्टर असला तरी ते तरी किती बॅकअप देणार असं आहे, किंवा कारण बल्ब म्हणजे लाईट सगळ्या घरामध्येच चालते इन्व्हर्टरवरती, त्याच्यामुळे थोडंसं लेट कधी कधी होईल, समजून घेत जा. तर ह्या झाडाला पहा नारळ आलेले आहेत, बरेचसे आले, याला काही तोडून नेले, काही जळाले. बऱ्याच त्या विचारतात एवढ्या छोट्या नारळाला नारळ कसे आले, हे झाडाचं नाव वगैरे काय आहे, कुठून आले, तर त्याच्याबद्दल डिटेल्स दिली होती आम्ही की या झाडाचं नाव वगैरे काय आहे काय नाही, किंवा मग किती वर्ष झाले, हे सगळं आपण बऱ्याच वेळा आपल्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे.
उठ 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 तिथून येशील.
जळालं होतं काय ते?
हा जळालं होतं बघ, परत थोडं वातावरण शांत झालं आणि पाऊस आला तर बघ.
कालच्या रात्रीच्याच पावसाने बघा, काल एक दीड वाजता पाऊस सुरू झाला तर सकाळपर्यंत झिमझिम चालू होती. सगळ्या पावसाने बघा सुंदर असं जळालेलं बघा ना, रात्रीतून पानं एवढे लगेच फुटलेत, ते रात्रीतून लगेच हिरवगार झाले, नाही तर बऱ्यापैकी सुकलेलं होतं. आणि इकडं बघा गहू,
गहू पेरले तर बघा इथं पोरांनी आमच्या गार्डन मध्ये ज्यावेळेस गहू वाळायला घातले होते ध्रुवणी बुचकुल्या कुठं काही टाकल्या भरून भरून, मग ते तर त्याच्यामध्ये गहू रात्रीतून आलाय हा गहू. तर रात्री इतका छान पाऊस झालाय आम्हाला मस्त असा, आमचे झाड सगळे फ्रेश झाले सगळे,
हा डायरेक्ट फुगलाय सगळं, ग्रास ब्री ब्रीज सगळं म्हणजे एकदम सुंदर. आमची कस्तुरी पण तिकडे बघा लांब एकटीच बसलीये, ते आपला चंदन सॉरी एकटाच बसलाय बघा. थंड हवा, जरा शांत झालं ते वातावरण, थंड झालं, त्याच्यामुळे सगळेच प्राणी पक्षी एकदम निवांत झाले.
सगळं छान मस्त वातावरण भारी झालं. झाडं मेन म्हणजे फ्रेश झाले. काल रात्रभर पाऊस चालू होता, आम्ही नव्हतो, थोडं बाहेर गेलतो आम्ही, पहाटे आलो सगळेजण.
त्याच्यामुळं पावसाचं काही माहितीच नाही. येऊन झोपल्याच्या नंतर दमलेले होते सगळे, कुणाचंच लक्ष गेलं नाही. पण सकाळी उठून बघतोय तर सगळीकडे पाणी पाणी पाणी, मस्त झाड एकदम फ्रेश टवटवीत झालेले आहेत. वातावरण पण भारी झाले आहे ना ग.
आमचं ध्रुव फटाकडा फटाकडा म्हणून ते बघा बॉटल घेतली कसली तरी, त्यात माती भरतोय, उडवतोय, काहीतरी करतोय. हे पहा.
आज पण पाऊस येईन बघ, आभाळ आलेला आहे वरती आहे का.
हम्म पावसाळा लवकरच सुरू झाला म्हणायचं, चांगली गोष्ट आहे. पण पाहू आता, ते असंच करतो. मागच्या वेळेस पण थोडं तोंड दाखवतो आणि नंतर मग हा अवघड आहे.
परत कडक उन्हाळा सुरू होतो.
त्यातली त्यात आता आम्ही म्हणलो होतो आता उन्हाळी काम सुरू करावं. जास्त काही करायचं नाही आम्हाला, उगाच थोडे पापड वगैरे थोडं थोडं फक्त.
पापडच मेन आहे आमच्या घरात, पापडच जास्त खातात.
हा हा
नाही तर मागच्या वर्षी केलेल्या कुरडया अख्खी टीप भरून वरती तशीच आहे. फक्त पापड मात्र चार पाच महिन्यात संपले. पाच किलोचे पापड केले होते. आता परत म्हणलं पापडच करावे.
हा पापड आणि थोड्याशा साबुदाण्याच्या पापड्या वगैरे. तर कसं अगोदर मुलांच्या शाळा वगैरे सगळं चालू होतं त्यावेळेस नाही केलं, नंतर मध्ये लग्नामध्ये पंधरा वीस दिवस गेले आणि तिथून पुढं तर सुरूच झाला बघा पाऊस. तर करीन करीन म्हणलं तसंच राहून गेलं. पण बघू आता दोन चार दिवसामध्ये एवढं अं, ऊन पडायला लागलं की करूनच घेऊ.
आणि पापडाला पण आता आता सीझन चांगला आहे.
तसंही आता
थोडंसं वातावरण थंड झालं ना मग पापड केले ना ते लाल पडत नाहीत. नाही तर जास्त गरमीमध्ये जर पापड केले का ते लाल पडतेत मग.
हा तेच तर. आणि काय म्हणतात ना, काल व्हिडिओ आला नाही तर तुम्हाला सगळ्यांना करमलं नाही, बऱ्याच ताईंना तर रोजची ज्यांना सवय झाली ना त्यांना नाही जेवत. पण काय करणार, टाइम म्हणजे कमी पडायला लागलाय आणि काम वाढायला लागलेत.
काल म्हणजे बाहेर गेलतो आम्ही आणि पहाट आलो, त्याच्यामुळे शूट घेतलंच नाही काहीच काल.
हा हा
काल सकाळीच गेलतो, यायला खूप लेट झाला आम्हाला, म्हणजे जवळजवळ तीन साडेतीन वाजले रात्रीचे. त्याच्यामुळे आम्हाला काहीच व्हिडिओ शूटिंग करताच आला नाही.
हा जसं की लाईव्ह मध्ये पण सांगितलं, जसं की थोडं आता वटपौर्णिमा येते, त्याच्यासाठी सुंदर सुंदर कलेक्शन तुमच्यासाठी पाहायला अवेलेबल करायसाठी थोडंसं फिरावं लागतं, लांब लांब <laughs> जावं लागतंय, त्यासाठीच गेलो होतो. तर चला असं नंतर बघा झाडात कैऱ्या पडल्यात म्हणलं बघा, वारं बी लई चाललंय आणि आबळ लय आले. हे पहा ते का झाडाच्या आळ्यामध्ये पडलेल्याच आहेत एक दोन एक दोन. तर हे उतरावं लागणार आहे आता, पाडी लागलेला आहे छानपैकी. तर त्या दिवशी दाजी बाहेर गेले होते दोन तीन दिवस गुजरातला वगैरे ना, तर त्यांनी तिकडून म्हणजे चार कार्यांचा एकच आंबा असन, तुम्हाला दाखवते आता पुढे व्हिडिओ मध्ये. हा इतका मोठा आंबा आहे, म्हणजे अख्ख्या ऑल फॅमिलीला एका आंब्याचा रस पूर्ण पूर्ण फॅमिलीला होऊ शकतो, इतका मोठा आंबा आहे, खूप मोठा आहे.
दोन तीन सापडले पाहिजे. त्या दिवशी पहा आपण एक रील सोडला होता, आमचे सगळे जावा नंदा बहिणी सगळ्यांचा आम्ही मस्त असा फॅमिलीचा लग्नातला रील सोडला होता. त्यावेळेस तुम्ही ते दोन बायकाचा आज खराब फायदा झाला भाऊला असं टाकलं होतं आणि दोन होत्या त्या. तर ते बऱ्याच काय म्हणलं नाही चेष्टा करीत असतील किंवा मग दीर भाऊजे असतील, चेष्टा चालती, पण चेष्टा नाही, ते खरोखर आहे. आणि आजच्या याच्यामध्ये ताईंनो दोन बायका एका घरात राहणं खूप अवघड आहे, पण त्या दोघी राहतात. आता ती कोण होती, एक ह्यांची सख्या चुलत्याची मुलगी, म्हणजे सख्खी चुलत बहीण होती एक यांची, आणि एक दुसरी आपली पल्लवीची बहीण, अशा त्या दोन आहेत. आणि तो मुलगा जो रील मध्ये होता तो ह्यांच्या सख्या आत्याचा मुलगा आहे. बऱ्याच ताई म्हणल्या की नाही असं होऊच शकत नाही. तो त्यांच्यापेक्षा म्हणजे त्या दोघीच मोठ्या दिसतात, तो छोटा दिसतो, तो तसाच आहे, तो छोटाच दिसतो.
छोटा दिसतोय.
पण त्या दोघी जणी आणि त्या रिअल त्याच्या दोन बायका आहेत. पण एवढं आहे की आजच्या याच्यामध्ये दोघी एकत्र भांडण न करता किती छान राहतात पहा. म्हणजे एक आमचे जे नणंदबाई त्या खूप गरीब आहेत, गरीब आहेत, एकदम शांत गाय म्हणलं तरी चालन. आणि दोघी एका घरात छान असं मस्त नांदतात. दोघींना पण मुलं बाळ आहेत, एकीला दोन, एक मुलगा एक मुलगी आहे, एकीला एक मुलगी आहे. म्हणजे छान केल्याच्या नंतर त्यांचं असं काही कुठं भांडणं तडणं कोर्ट कचरा असले काही प्रकार नाही. खूप शांत शांत चित्तेने भांडणं न करता मस्त अशा एकत्रित राहतात त्या दोघी. विशेष म्हणजे आजच्या जमान्यामध्ये दोन बायका फजिती ऐका असं म्हणलं जातं, एक केल्याच्या नंतर दुसरी तर पॉसिबलच नाहीये. पण ते दोघी छानपैकी राहतात. तेच एक सगळ्यांना हे आहे की एका घरामध्ये आणि एकाच घरात राहतात शेवटी दोघी पण.
हा, आणि ते खरं खरं आहे, म्हणजे असं हे नाही कुणी म्हणलं चेष्टा करतात.
तुम्हाला आता हे जे घर आहे ना इथलं मंदिराच्या तिथलं, ते त्यांचंच घर आहे. ते मुंबईला असतात, तिथं नसतात. ते कधी आले ना सुट्टी तर तुम्हाला दाखवल मी त्या दोघी व्हिडिओ मध्ये, आणि त्याला पण घेईल.
आणि विशेष म्हणजे ते आपले गव्हर्नमेंट जॉबला आहेत ते, आणि एस टी मध्ये कंडक्टर म्हणूनचा जॉब ते करतात.
हा, एस टी मध्ये येतो ड्रायव्हर, ड्रायव्हर कंडक्टर नाही, ड्रायव्हर आहेत एस टी मध्ये, गव्हर्नमेंट जॉबला आहेत ते पण.
हा, ड्रायव्हर.
असं काही नाही, ते रिअल आहे, ते दोन आहेत. कधी इथं आले सुट्टी तर तुम्हाला नक्कीच दाखवल मी, व्हिडिओ मध्ये ओळख करून देईन.
आता ती पल्लवी ताई नव्हत्या बरं का,
हा, बऱ्याच तर म्हणलं ती पल्लवी आहे, पल्लवी नाही ती पल्लवीची बहीण आहे सख्खी, छोटी मोठी बहीण आहे ती पल्लवीची, नाही छोटी, सॉरी छोटी बहीण आहे ती पल्लवीची.
छोटीच आहे.
तर पल्लवी नाहीये ती, पल्लवी आणि ती दोघी सेम दिसतात, तर ती पल्लवी नाहीये.
हम्म. बघा झाडांमध्ये बऱ्यापैकी पाऊस झाल्यामुळे बऱ्यापैकी शिपका झाल्यामुळे आळ्यांमध्ये चांगलं पाणी साचलंय. डायरेक्ट आमचे झाड हसायलाच लागलेत बघा. प्रत्येक पान ना पान असं एकदम ताजं तवानं टवटवीत झालेत सगळेच्या सगळे. हे बघून खूप आनंद झालाय आम्हाला सगळ्यांनाच घरामध्ये, खूप म्हणजे खूप जास्त. हे पहा.
अगं इथं बघ ना, झाडालाच डायरेक्ट पिकलेत आंबे, हे बघ.
हम्म, ते आता खायला किती गोड लागते बघ.
आणि काय काय पक्ष्यांनी खाल्ले पण पलीकडचे, बघ झाडालाच पिकले तर दाबलं ती छान असं दबतंय, तोडून घ्यावे मग मला असं वाटतंय.
हम्म.
ते सगळेच होणार आहेत आता छानपैकी पिकणार आहेत.
सगळे कलम केलेले आंबे आहेत सगळे, लंगडा आंबा, त्याच्यानंतर वरच हापूस आहे सगळे.
हापूस आहे, केशर आहे, सगळे प्रकार आहेत सगळे. हे बघ किती कितीतरी झाडाला छान मस्त पिकलेत.
हम्म, टोटल सगळे प्रकार
आता याचा आमरस किती छान होईल.
गोड लागणार आहे एकदम मस्त. पण दोन दिवस आणखी ठेवू त्याला आणि मग करू त्याचा.
नाही, जे जास्त पिवळे आहेत ते ठेवू, बाकीचे मग हे नाही ठेवायचे.
हम्म. त्याच्यानंतर बघा मंदिर, बऱ्याच त्या म्हणल्या मंदिर दाखवलं नाही, मंदिर दाखवलं नाही, तर हे असो. आता लग्नाच्या पिरियडमध्ये मध्ये पंधरा वीस दिवस सगळं याचेच व्हिडिओ आलते लग्नाचेच, त्याच्यामुळे डेली रुटीन काही दाखवलंच नाही तुम्हाला आणि काहीच केलेलं. आणि आता सध्या बी थोडे एक दोन दिवस थोडे गडबडीमध्येच गेलेत, तर मी इथून पुढं आता डेली तुमचं जे पण काही करू ते तुम्हाला शेअरच केला जाईल. हे आमचं ऋषिकेश्वर मंदिर आहे पहा. आज सोमवार आहे, त्यातली त्यात पावसाळा सुरू झाला म्हणल्याच्या नंतर लाईट खूप इश्यू करती. इन्व्हर्टर तर आहेच, पण एक एक दीड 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 दिवस लाईट येत नाही, ते तरी क- कितपत बॅकअप देणार. तर त्याच्यामुळं तर आता स्वयंपाक करायचा आहे. सोमवार असलं की जरा लवकर स्वयंपाक करावा लागतो, कारण दोघींना उपवास असतं आणि भूक लय लागती. असं रोज तरी माणूस, रोजही आम्ही एकदा जेवलो का रोज जेवतच नाही. एक अकरा बाराच्या दरम्यान एकदाच आम्ही जेवण करत असतो. दोघी नाश्ता वगैरे काहीच करत नाही, डायरेक्ट मग नंतर संध्याकाळी जेवण करतो. पण तसंही म्हणलं आता उपास असलं थोडीशी खिचडी खाल्ली की मग ती संध्याकाळी भूक लागतीच अशी ते. त्याच्यामुळं म्हणलं आता चला लवकर स्वयंपाक करावा आणि काय करावं हा प्रश्न पडलेला आहे मेन मेन्स. बघा आता एवढे पाड पिकलेले, आता हे जातोय घरी घेऊन. आता ह्यो स्टोल टोकरी वगैरे आणली नव्हती, सहज चालता चालता दिसले म्हणून घेतले. आता हे स्टोल खराब होणार आहे, कारण आंब्याचे जे डाग असतात ना ते निघतच नाही कशानेच.
जाऊन ते स्टॉल
चांगला कपडा पण जाऊ द्या, खराबच झालता तो तसंही.
ते फेकूनच द्यायचा, तसा बी फेकून नसता दिला तू लवकर.
<laughs>
जाऊ दे आता फेकून देशील.
काय नाही. आता बरेचसे आहे ना हे पण आंबे तोडून आणलेत पहा. याच्यातले काही तुमच्या दाजीने त्या दिवशी आणलेले आहेत आणि काही तर आता हे पिकणार नाही आहेत, कारण हे पाडी पाडीला लागलेले नाही आहेत. त्याच्यामुळे याचं आहे ना म्हटलं लोणचं बनवावं छान असं. तर बघू आता कधी योग येतोय. काढून तर ठेवलेत पण लगेच बनवावं लागेल आज उद्याच, नाही तर मग खराब होतील कैऱ्या. म्हणजे कैऱ्या बिलबिला झाल्या की मग लोणचं बनवता येत नाही ना. आता लोणचं तर आम्ही बनवतो, पण ह्यावेळेस म्हणलं मम्मीला बोलून तिच्या हाताने बनवून घ्यावं, म्हणजे तिचं कसं टिकतं, आम्ही बनवलेलं पण टिकतं, पण थोडीशी एक टेस्ट चेंज होईल म्हणून. त्यातल्या त्यात मग आता दळण पण संपलं होतं, मग गिरण त्या दिवशी नीट केलेलीच होती. तर म्हणलं चला परत एकदा स्वच्छ करावं, रिपेअर कर केली गिरण येऊन, कारण ती पॉलिसीमध्ये होती ना, एक वर्षाची त्याची हे होती. तर मग ती थोडीशी परत पुन्हा ब्रशने साफ करावं म्हटलं आणि मग गव्हाचं दळण याच्यामध्ये टाकून द्यावं, कारण आता बरेच दिवस झाले बंद होती ती आणि रिपेअर केल्याच्या नंतर पुन्हा आता आठ दहा दिवस झालेत, त्याच्यामुळं मग साफ करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये लगेच आतमध्ये जाळ्या लागतात, थोडं जरी असं म्हणजे आपण पीठ दळलेलं जर तसंच ठेवलं तर लगेच त्याच्यामध्ये जाळ्या लागतात, त्याच्यामुळे ते एकदम व्यवस्थित असं स्वच्छ करावं लागतं. आता नेमकं मी पण विसरले हे कसं कुठून लावायचं, कारण आणलेली खूप दिवस झालं, महिनाभर यूज केला आणि लगेच ते लाईटीचा जो व्होल्टेज कमी जास्त आला ना तर त्याच्यामध्ये लगेच ते खराब होऊन गेली ती. त्याच्यानंतर रिपेअरच आम्ही केली नाही आणि कंपनीवाले पण आता येतो मग येतो, आता येतो मग येतो असं सर्व्हिसिंग करायला लवकर आले नाही. आता आज फायनली आले तर म्हटलं मग चला आता स्वच्छ करून मस्त असं म्हटलं त्याच्यामध्ये दळण दळून घ्यावं. हे पहा, त्याच्यानंतर जेवण वगैरे आमचे सगळ्यांचे झालेत आणि आता बघा संध्याकाळचे आता वाजत दहा वाजलेत आणि चंदन कस्तुरी बघा आमचे पूर्ण तिकडं लाईट पूर्ण गेलेली आहे, इन्व्हर्टरवरती घरातल्या चालू आहेत, पण चंदन कस्तुरी इकडं उजेडाला आले तर त्यांना आपण त्यांना पण अंधाराचं लय भीती वाटते. आता ते रात्रभर इथं येऊन बसणार वाट्यावरती, नाहीतर इथं पण सकाळी उठलं का अख्खा वाटा त्यांनी खराब केलेला असेल, पण त्याला विलाज नाही आता.
काय करणार, त्यांचा पण एक जीवच आहे. सकाळी उठलं का पहिले ते सगळं काढावं लागणार आहे आता. आणि जेवण करायच्या अगोदर जस्ट आम्ही सगळ्यांना आवाज कर देत होतो, दाजींला पण आणि ह्यांना पण, जेवायला चला जेवायला चला. दाजी दरवाजातून बाहेर आले आणि जसं हे पण जस्ट बाहेर येणार तर एवढा धडाक्याचा आवाज आला, डायरेक्ट असं हादरल्यासारखं झालं नाही का. तर टाइम हा, आणि मी तर इतक्या जोराचे ओरडले, कारण असं बहुतेकदा होतं की जास्त म्हणजे हाय पॉवर वगैरे आला की मग आमच्या सगळ्या ट्यूबलाईट वगैरे धडाधड उडत असतात आणि डायरेक्ट डायरेक्ट फटाकड्यासारखा आवाज कसा येतो तसा आवाज येत असतो.
मी तर उडूनच पडले इथून स्वीटीला खायला द्यायला.
तर मी एवढी जोराची वराडले, दाजींचे पण कानठळ्या बसल्यासारखं झालं. ध्रुवच रुद्र तर आमचा एक पायच लटलट लटलट रुद्राचा आमचा कापायला लागला आणि हा अटॅक केला.
ध्रुव तर म्हणला पाकिस्तानने अटॅक केला आपल्या घरावर, अटॅक केला.
एवढा एवढा जोराचा आवाज आला. तर तुम्हाला याच्यावरून समजलंच असेल टायटल वरून की नेमकं म्हणायचं काय.
यांचा तर एक कान बंद झालाय अजून, म्हणजे खुल्ला नाही यांचा एक कान, ते बाहेरच होते ना त्याच्यामुळं.
हा, आता पाऊस पडला, सगळे कपडे इथं आणून टाकलेत आम्ही. आता बघू, मग अशी घाई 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 सगळे आणले आणि टाकलेत. तर झालं काय की खूप जोराची वीज पडली. आता ती आसपास इथं अर्धा किलोमीटर आसपासच घराच्या,
नाही ग, अर्धा किलोमीटर नाही, इतका उजेड पडला ताईंना.
हा
मी बाहेर सुटीला खायला देत होते, हे वरती बाहेर होते आणि मी खाली बाहेर होते, स्वाती आतमध्ये होती.
किचन मध्ये भांडे घासत होते मी,
हा, आणि रुद्र आणि मी बाहेर होते. आम्ही स्वीटीला इकडं बांधत होतो आणि तिला खायला द्यायची तयारी करत होतो. इतका उजेड पडला, इतका म्हणजे सांगू शकत नाही कशा पद्धतीचा उजेड पडला.
लखलाकाटच.
म्हणजे मी किती वेळ दहा मिनिटं चांगले हातपाय असे थरथर कापत होते आणि आवाज कान असे सुन्न झाले होते एकदम.
हम्म, खतरनाक. पहिल्यांदा एवढ्या जवळून वीज पडलेल्याचा आवाज ऐकलाय.
ह्या साईडला पडलेली घरा पाठीमाग. आता आता तर आमच्या घरात काय विषय चालला हे म्हणत होते, आसपास आपल्या इथं कुठं पडली असते तर वीज पाणीच काढते, वीज पडल्याच्या नंतर तर आपल्याला कायमचं पाणी झालं असतं. मला हे म्हणत होते आपल्या इथं पडली पाहिजे होती. मी म्हणलं नुकसान किती झालं असतं आपल्या झाडांचं,
ते म्हणतात काय नाही, एखादं झाड गेला असतं तर गेलं असतं, पण भारी काम झालं असतं.
हा पाणीच आलं असतं ते म्हणत होते
पण आता बघू, आता सध्या बाहेर पाऊस पण चालू आहे आणि अंधार पण आहे सगळा. तर उद्या बघू आता जवळपास नेमकं कुठं कुठं हे पडली.
सकाळी.
दाजी म्हणतात ह्या साईडला पडली, हे म्हणतात पाठीमागच्या साईडला पडली, कुणी म्हणते इकडं पडली.
कारण राजू आमचे बाथरूम मध्ये होते, बाथरूम मधून त्यांना उजेड दिसला. हे वरती पुढच्या साईडला होते, फ्रंट साईडला त्यांना दिसला. मी आणि रुद्र बाहेर होता, आम्हाला इकडूनच दिसला. मग आता वीज ती उजेड सगळीकडेच पडलेला असणार आहे, पण खूप जवळ पडलाय, खूप म्हणजे कान एवढे पूर्ण सुन्न होते म्हणल्यावरती खूप जवळ पडले ना स्वाती.
आणि ना मेन मीन्स आहे ना, कॉमेडीची एक गोष्ट सांगायची की जाग्यावर त्या आवाजाने डायरेक्ट वीस पंचवीस माशा डायरेक्ट मरून पडल्या खाली. इतक्या जबरदस्त आवाज झालता, डायरेक्ट जागेवर मरून बिना औषध पाण्याच्या मरून पडल्या.
हा घरातल्या त्या
मग बघा तुम्ही.
अगं बाथरूम मध्ये पण माशा मरून पडलेल्या आहेत अचानक. रोज त्या माशांना नको नको म्हणून तर आम्ही ऑल आउट लावू, कुठं लावती अगरबत्ती लाव, बाहेर जात नाही. वीस पंचवीस नाही, चांगलं शे दोनशे माशा असतात प्रत्येक रूम मध्ये माशा मरून पडलेल्या दिसत आहेत डायरेक्टली.
हा
म्हणजे सेकंदात माशा मरून पडल्यात.
म्हणजे
मला काही समजलंच नाही नेमकं काय झालंय, काहीच कळलं नाही. आज फॅनवर एक पण माशी बसलेली नाही.
हा, हे बघा एकदम क्लीन आहे, नाही सगळ्या फॅनवर माशा बसलेल्या असतात.
आणि सगळ्या मी म्हणते अचानक या माशा मरून कशाने पडल्या, झाडू मारला मी डोक्यात विचार करते स्वाती, अगो काय झालं नेमकं, ह्या कशाने मेल्या?
आणि
मग नंतर आमचा विषय झाला, अगं हे वीज पडली त्या झटक्यानेच ह्या मरून पडल्यात सगळ्या.
आवाजच तेवढा खतरनाक होता. म्हणजे फटाकडा कसा, फटाकड्यापेक्षा पण म्हणजे डब्बल टिब्बल एकदम खतरनाक आवाज.
रुद्राचा एक पाय तर तर कापत होता है ना. आणि पप्पाचा एक कान बंद झाला, माझा पण एक कान. ही किचन मधली ही तर लई मोठ्याने ओरडली,
मी तर लई वरडले वाटाणे म्हणलं यो आता काहीतरी बल्ब बिल फुटून अंगावर पडला की काय म्हणलं.
पण एवढा जोरात नाही आवाज येत गो, अख्खं घर आमचं हादरलं एवढी विजेचा आवाज.
लय जबरदस्त.
म्हणजे एवढं तसे असे नॉर्मली पावसात विजा कडकडतातच, पण हे काय तरी वेगळाच धमाका होता नाही का ग?
बघू आता उद्या सकाळी बघू आसपास कुठं पडलेली आहे, तुम्हाला तसं शेअर करूच आम्ही कशा पद्धतीची.
आमचे राजूच पाठ उठून जाते ना आता कुठे आहेत कुठं नाही.
पण एक पहिल्यांदा म्हणजे हा जो प्रकार आहे वीज पडलेल्याचा जवळून म्हणजे अनुभवलाय. याच्या अगोदर लांब लांब कुठं कुठं पडलेलं म्हणजे पाहायचो, आवाज यायचा.
आवाज येतोच गडागडा छोटोच पाऊस आल्याच्या नंतर, पण एवढा उजेड म्हणजे इतका डेंजर उजेड पडलाच वाटतं डायरेक्ट असं काय म्हणतात ते टीव्ही मध्ये दाखवतात बघा देव प्रकट होताना ते वेगळा वेगळा असा एकदम एकदम भयंकर हाय प्रकारची लाईट, तशा प्रकारची डायरेक्ट असं काहीच दिसलं नाही, पांढरं पांढरं दिसलं डायरेक्टली असं. थोड्या वेळासाठी तर डोळेच असे पूर्ण हे झाले, काहीच दिसलं नाही, एवढा उजेड पडला होता.
आणि स्वीटी तर आमची अशी नाख्याच मारायला लागली एका जागेवरती, अशी काय करून काय नाही असं झालं तिला.
स्वीटी पण घाबरलेले.
सगळेच घाबरले, ती वेड लागल्यासारखा प्रकार झाला.
माशा तर म्हणूनच पडल्या डायरेक्ट, माशांचा तर घाबरायला विषय नाही बिचाऱ्या, बदाबद खाली आम्ही म्हणतोय पडत्यात कुठून या माशा मरून मरून, पण नंतर लिंक लागली मग.
हा म्हणजे ना ते कसं भित्रास असा सशाला कसं थोडा आवाज आला कुठं का आला त्या भीतीनेच ते माणूस मरत त्यातला त्या माशांचा जीव एवढा एवढा आणि ते गेल्या. पण हे नवीन काहीतरी बघायला भेटलं आणि नवीन काहीतरी की बा विजेच्या आवाजाने माशा मिळाल्या.
हा मला पण माहिती नव्हतं हे, त्यांनीच मेल्या पण दुसरं नाही. रोज माशा असतात घरामध्ये, रात्री फॅनवर जाऊन बसतात, कुठं काय वरती फर्निचरवर बसतात त्या कोपऱ्यांवरती, पण अचानकच मरून पडल्या आणि एका पण आज वरती कुठंच एक पण माशी दिसून नाही राहिली.
आणि अचानक कस काय होत्या ना असं.
म्हणजे जेवढ्या घरात होत्या म्हणजे एखाद दोन पण रोज जेवढ्या असतात, पण आज नाही, सगळ्या मेल्या त्या.
क्वचित आहे तर क्वचित येते एखाद दोन. आणि सगळ्यात महत्वाची अजून एक कॉमेडी गोष्ट ही की कोणाचं काय आणि कोणाचं काय, ध्रुव डायरेक्ट कावरा बावरा व्हायला लागला आणि फायटर टॅक जॅकचा फायटर जेटचा अटॅक झालाय, पाकिस्तानने हमला केला
पाकिस्तान पाकिस्तानने हमला केला आणि इथून इतका स्पीडने वरती पळत गेला, तो पण इथंच बसलेला होता.
आणि पप्पा पप्पा फायटर जेट अटॅक झाला म्हणला.
आणि पप्पा पप्पा फायटर जेट पाकिस्तानने अटॅक केला आपल्यावरती, पाकिस्तानने अटॅक केला. तिथं वरती जाऊन किती वेळचा दरवाजा वाजत होता, राजू होती बाथरूम मध्ये, बाहेर आहे पप्पा लवकर बाहेर आहे, पाकिस्तानचा अटॅक झाला, गन सापडा. यांना पण म्हणतो डॅडी गन कुठे आहे, चला लवकर बाहेर. त्याला काहीच समजेना, खाली आला तरी म्हणतो नाही अटॅकच झालाय.
आम्ही म्हणलं त्याला की वीज पडली अरे इथं आसपास कुठतरी अंधार झाला, आपण उद्या बघू. नाही नाही म्हणला बॉम्ब टाकलेत लय मोठा लय आणि फायटर जेटचा अटॅक झालाय.
चला म्हणलं बघायला चला तुम्ही, फायटर जेटचा अटॅक झालेला आहे म्हणलं, पाकिस्तानने अटॅक केला लवकर चला. त्याचं त्याला काय कळतं लेकराला, पण आवाजच तसा झाला त्याच्यामुळे तो पण घाबरला.
तर चला, मस्त आता थंड वातावरण झालंय सगळं. बाहेर पाऊस पाऊस कंटिन्यू झिम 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 येतोच आहे. झाडं मात्र आमचे भरपूर असे आनंदित झालेले आहे आणि त्यांना पाहून आम्ही सुद्धा झालेलो इथं.
आता रात्रभर पाऊस येणार सगळं.
चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात आपण. भेटूयात परत पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये. पाहू, विजेचा जर तपास लागला तर नक्कीच उद्या स्टार्टिंगलाच तुम्हाला ते शेअर करणार. तर भेट हां आणि कशी कसा प्रकार असतो ते.
कुठं पडली, काय पडली,
तर चला, सगळ्यांना बाय.
पण आपल्याला सापडलं तर ना,
हा, बाळ असणार आहे पण इथंच आसपास कुठतरी,
पण जर वरती कुठं डोंगरावर असेल तर नाही सापडणार आपल्याला.
तरी पण हे सापडून काढते, मग आपण शेअर करू.
बरं चला ठीक आहे, भेटूयात मग उद्याच्या व्हिडिओमध्ये. सापडलं तर नक्की शेअर करू. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.